नमस्कार, आज मराठी किचनच्या किचन गार्डनची टूर मी तुम्हाला देते आहे. घराच्या कडेला असे वाफे केलेले आहेत. यांच्यामध्ये फुलझाडं तर आहेतच, पण वेगवेगळ्या अशा भरपूरशा भाज्या आम्ही घेतल्या. त्याच्यापैकी नोव्हेंबर डिसेंबरमध्ये सगळ्यात जास्त जो आम्ही हार्वेस्ट केला तो म्हणजे पालक. खूप छान असा हिरवागार भरपूरसा पालक आला होता. पराठ्यांपासून ते पालक भातापर्यंत सगळे असे प्रकार करून झाले. त्यानंतर आंबट चुका तर घरी सगळ्यांना खाऊन पुरेल इतका भरपूर असा झाला होता. याशिवाय मुळेसुद्धा खूप छान असे आले होते. लसणाची हिरवी पातसुद्धा आम्ही लावली होती. यानंतर सीझनल अशा या भाज्या घेऊन झाल्यानंतर जे वेल लावले होते त्याच्यापैकी दुधी भोपळाचा वेल आला तर दर 15 दिवसांनी 2 ते 3 भोपळे येतात. खूप छान ऑर्गॅनिक केमिकल फ्री असे दुधी भोपळे जे आहेत घरच्या घरी येतात. त्यानंतर लाल भोपळ्याचा जो वेल आहे त्याला नुकतेच असे 2 मोठे मोठे भोपळे आलेले आहेत. त्याच्यापैकी एक भोपळा आम्ही आत्ता हार्वेस्ट केला आहे. याशिवाय पिझ्झा पास्तामध्ये जे हर्ब वापरलं जातं ते म्हणजे बेसिल लीव्स, त्याचंसुद्धा खूप छान असे झाड आलेलं आहे. हिरवी मिरची, पुदिना, गवती चहा, गावरान अळू या गोष्टी तर कायम आहेतच. बीटरूटचा सुद्धा प्रयोग करून झाला आहे. अजून बरीच झाडं लावलेली आहेत, त्यांना अजून भाज्या यायच्या आहेत, त्यासुद्धा दाखवेनच. तुम्हाला आमचं किचन गार्डन कसं वाटलं ते जरूर कळवा.